आता आपण चास गावामध्ये आलो आहोत. इथं या ठिकाणी पाहू शकता आपण घाटाचं काम चालू आहे. पण घाटात चालू काम चालू काम असताना या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत चासगावचे, आपण त्यांच्याशी विचारूयात, चर्चा करूयात. दादा, नाव काय तुमचं?
रामचंद्र शेखर.
रामचंद्र गाव कोणतं आहे?
शेखर. चास.
चासगावचे रहिवासी तुम्ही. आता विधानसभेची निवडणूक आली, काय सांगा ना आपण सगळ्यांनी कोणा मागं उभं राहायचं?
वळसे पाटलांच्या मागे.
वळसे पाटलांच्या मागं उभं राहायचं. बरं, वळसे पाटलांच्या उभं मागं उभं राहायचं, पण का काय?
कार्य ना भरीव अशा प्रकारचं कार्य आहे तालुक्यामध्ये, आमच्या गावामध्ये.
हम्म
साधारणतः पासष्ट कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधले.
हम्म
जवळपास सगळे गावं पुलाने जोडले गेलेत.
हम्म
गोड नदीवर तेरा ते चौदा पूल त्यांनीच बांधलेले आहेत.
चासगाव.
ह्या परिसरात गोड नदी गोड नदी आहे.
बरं,
आमच्या चासला पण मोठा पूल दिलेला आहे, चास नारोडी.
दिले चास नारोडीला. त्यामुळे
पण वडगाव चाललाय की जाण्याला सोपं होईल ना.
वड शेजारीच वडगावचं काम चालू.
तुमचं काय नाव आहे?
अजय शेगर.
शेखर. गाव चासच.
असं
बरोबर. काय द्यायचं साहेबांना निवडून, काय द्यायचं?
साहेबांनी विकास कामं केली. आता हे घाटाचं काम अं, कारखान्यामार्फत आम्हाला पैसे देत निधी
हां,
आणि अं, गावचा चांगला विकास केला ना साहेबांनी.
चांगला विकास केलाय म्हणून साहेबांना निवडून द्यायचं.
हां, साहेबांनी.
पण लोकांमध्ये चर्चा आहे कुठंतरी बदल होईल, नाराजी आहे,
नाही नाही, नाराजी काय कसली? एवढा विकास कामं केली, नाराजी काय त्याच्यात?
बदल होईल का?
नाही व्हायचं.
नाव आहे का दादा तुमचं नाव काय?
अभिमन्यू शेगर, माजी सोसायटी चेअरमन, तासगाव.
गाव चासच. काय सांगा, आणि विधानसभेची निवडणूक आहे, कोण आमदार होईल यावेळी?
विधानसभेच्या निवड आमदार दिलीप दिलीपराव पाटीलच होते.
वळसे पाटील.
हो, त्यांनी आमच्या गावाला ज्ञानेश्वर महाराज मंदिर तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून दिला यावेळेस, क दर्जा.
पण हम्म हम्म कदरच्या
म्हणून आम्ही सगळे भाविक भक्त सगळे त्यांच्या पाठीमागे उभे राहणार.
असं आहे का?
हो,
पण आता तू वयस्कर माणसं जे आहेत ते म्हणतात कुठंतरी पवारांबद्दल सहानुभूती आहे, त्याबद्दल काय सांगशील मग?
नाही काय नाही, पवार साहेबांचं एक इकडे काय एवढं आहे नाही, सगळे दिलीप पाटील मागे सगळे. पवार साहेब हा दिलीप पाटला मागे सगळे.
पवार साहेबांमाग नाही, मग चर्चा होती कुठंतरी पवार साहेबांची,
नाही नाही होते ते आता ते प्रत्येकाने आपल्या स्वार्थासाठी बोलतात, बाकी काय नाही.
मग काय होईल पण?
दिलीप पाटील एक नंबर नाही येणार.
हा दादा, गाव कोणतं आहे?
हो.
चास.
नाव?
रेवभाऊ शेगर.
शेगर. काय सांगशान आणि यावेळी आमदार कोण होईन आता?
साहेबच होतील.
साहेब
दिलीप वळसे पाटील.
वळसे पाटील.
हां,
मग आपण सगळ्यांनी मतदान कुणाला करायचं आता? मग
दिलीप पाटलांनाच.
साहेबांना मतदान करायचं.
हां, शेवटपर्यंत दिलीप पाटलांच्या मागच आहे मी पहिल्यापासून.
पण साहेबांना पहिल्यापासून
हां, पस्तीस वर्षे दिलीप पाटलांचं गाड्याळच हातात आहे.
असं काय दिलं हो तुम्हाला साहेबांनी?
काहीच दिलं नाही, रुपया दिले नाही आपल्याला, पण त्यांचं काम चांगलं आहे. वर्षे दिलीप पाटलांचं गाड्याळच हातात आहे.
असं काय दिलं हो तुम्हाला साहेबांनी?
काहीच दिलं नाही, रुपया दिले नाही आपल्याला, पण त्यांचं काम चांगलं आहे.
म्हणून आ-
एक नंबर माणूस आहे, त्यांना परत मंत्रिपद भेटणार म्हणजे भेटणारच.
आता लोक काय म्हणतात ते का कुणी नवीन जरी आमदार झाला तरी तो काम करील असं लोक म्हणतात.
हा काम करणारच नाही, तो पाठीमागच बसणार खुर्चीवर, पुढे येऊ शकत नाही.
हा ना, का बरं?
हा, ते साहेबांचंच काम आहे ना एवढं चांगलं, म्हणून ते साहेबच येणार.
साहेबच येणार.
हा, वळसे पाटीलच हा होणारच एकशे एक टक्का.
आमदार कोण होईल का? बरं ठीक आहे ठीक आहे चालेल. आता मगाशी अर्धवट राहिलं तुमचं बोलणं, अर्धवट राहिलं बोलणं तुमचं. चासगाव कुणाच्या मागे?
वळसे पाटलांच्या मागे.
वळसे पाटलांच्या मागे. किती टक्के मतदान होईल अंदाजे चासगावाचं साहेबांना?
चास गावात कमीत कमी साहेबांना सत्तर टक्के प्लस.
सत्तर टक्क्याच्या प्लस मतदान होईल?
हो,
आहे खंबीरपणे सांगताय का?
खंबीरपणे नाही, निश्चित.
बरं बघू तेवीस तारखेला आहे मतदान आहे.
ठीक आहे, नक्कीच.
दादा तुमचं नाव काय?
माझं नाव श्रीकांत शेगर. मी चास.
हां, नाव कोणतं आहे तुमचं? चासगाव आहे. सध्या तालुक्याच्या काय परिस्थिती आहे, काय वाटतं तुम्हाला? लोक कुणा मागायला मागे उभे राहतील, कुणाला निवडून देतील? विधानसभेची निवडणूक आहे, कुणाला आमदार करतील, काय वाटतं तुमचं, काय मत आहे?
या आंबेगाव तालुक्यातली जनता सगळी सुज्ञ आहे, ती नेहमी विकासाच्याच मागे राहते, ती कधी भावनिक होत नाही.
हां हां हां
सगळी लोक यावेळेस आंबेगाव आणि शिरूर सगळी लोक माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटलांच्याच मागे खंबीर उभी आहे.
हां. हे तर चासमध्ये आलो तो बऱ्याच वेळा लो- बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे वळसे पाटील वळसे पाटील वळसे पाटील का म्हणतात बरं लोक एवढं काय?
तेवढे काम आहेत साहेब त्यांची, वळसे पाटलांची काम आहेत.
हा ना, हां हां हं.
कधी जा ऑफिसला, काय निवेदन द्या, त्या कामाचा छडा लावल्याशिवाय ते राहत नाहीत, काम पूर्णच करतात.
काम पूर्ण करतात.
आता हे उदाहरण म्हणजे आमचा घाटाचा विषय होता.
हां
गेली दीड वर्ष आम्ही घाट उकरून ठेवला.
हां
आम्ही सगळे गाडा मालक, सगळे गाडा प्रेमी, सगळे साहेबांकडे गेलो.
हं. हं.
साहेबांनी तात्काळ आम्हाला निधी उपलब्ध करून दिला. आज तुम्ही पाहताय परिस्थिती, त्या घाटाचं काम जवळजवळ पूर्ण व्हायला आले.
हं. हं.
आता येत्या सहा सात आठ तारखेला डिसेंबरच्या आमची सालाबादप्रमाणे खंडेरायाची चंपाषष्ठी असती, मोठ्या उत्साहात आम्ही ते साजरे करणार आहे.
हं. हं. हं.
आणि त्या घाटात नामदार दिलीप वळसे पाटलांच्याच हस्ते नारळ फोडणार आहे.
एकंदरीतच तुम्ही जर वळसे पाटलांच्या कामावर जास्त खुश दिसता.
नाही, खुश व्हायचं कारणच तसंच आहे.
हां
या तालुक्यात आजपर्यंत जेवढी कामं झाली ती माननीय नामदार दिलीप वळसे पाटलांच्याच झाली, त्यांच्याच माध्यमातून सगळी कामं झाली.
हं. हं. हं.
आणि विशेष म्हणजे मी सगळ्यांना आव्हान असं करतो का जो पाण्याचा प्रश्नाचा जो आपला बोगद्याचा विषय तो आपल्या सगळ्यांच्या भविष्याचा विषय लक्षात घ्या.
हं. हं. हं.
कारण पाणी इथं जीवन आहे, पाणी इथं सगळे, पाणी इथं विकास आहे.
हं.
काही आता खालच्या नगर जिल्ह्यातल्या आमदारांनी घाट घातलाय का डिंब्याला बोगदा पाडायचा, पण साहेबांनी जे ओव्हरफ्लोचं पाणी होतं ते त्यांना द्यायला आमची काही हरकत नव्हती, ही भूमिका साहेबांची होती.
हं. हं. हां
पण नंतर त्यांनी तळाशी बोगदा पाडून आंबेगावच्या आणि शिरूरच्या हक्काचं पाणी पळवण्याचा विषय घेतला.
हं. हां
त्याच्यामुळे ह्या वेळेस सामान्य जनता पूर्णपणे पक्ष बाजूला ठेवून, सगळं बाजूला ठेवून साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे.
हां हां
आणि त्यांनी एक परवा अजितदादाच्या बाईटचा जरा एडिटिंग करून ती क्लिप सोडली, व्हायरल केली, पण लोक एवढी इडी नाही राहिली.
हं. हं.
त्यांनी सांगितलं पश्चिमेकडे पाणी जे पडतंय म्हणजे अरबी समुद्रात जे पाणी वाहून जाते ते पाणी उचलून आपल्या इकडे आणायचं.
हं. हम्म, हम्म.
म्हणजे आपल्या त्यांनी असं एडिट करून सांगितलं का याला बोगदा पाडायचं, ते ते साफ चुकीचं आहे.
म्हणजे एडिट केलेली खोटं पसरवायचं काम चाललंय. हम्म. हम्म.
अजितदादांचा अर्थ त्यांनी समजून घ्या का जे अरबी समुद्राकडे वाहत पाणी वाहून जाते ते आपल्या डिंब्या आणि जुन्नरच्या परिसरात सोडून ते खालच्या भागाला द्यायचा असा त्यांचा विषय.
हं. हं. बरं, या ठिकाणी अजून ग्रामस्थ आहेत, आपण आपण त्यांच्याशी चर्चा करूया, काय म्हणणं आहे त्यांचं. घाटाचं काम चालू आहे या ठिकाणी. दादा, तुमचं नाव काय?
शरद बारवे.
शरद बारवे. गाव कोणतं आहे?
चास.
चास. सदा विधानसभेची निवडणूक आली, काय सांगान, कोण आमदार होतील आता?
साहेब दिलीप पाटील.
साहेब दिलीप वळसे पाटील. काय हो, चास गावामध्ये बरेच लोकांचं म्हणणं आहे वळसे पाटील पाटील मागे जनमत आहे, काय कारण आहे चास गावाचं जनमत असण्याचं?
कसं आहे, अं, प्रत्येकाची हे वेगळी असते, सांगण्याची बोलण्याची हे वेगळं राहते, ज्याच्या ज्याच्या भावनेवर अं, थोडंसं हे असतं.
हां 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 हां.
शेवटी कसं आहे, कुणाचे काय हे असतात एकमेकावर संबंधित त्याच्या गाव साहेब दिलीप पाटलांच्या मागे राहील.
गाव कोणा मागं उभं राहीन आपण? दिलीप पाटलांच्या मागे होतील का आमदार?
हो, होतील.
मुद्दा
मुद्दा चांगली कामं आहेत आणि आमच्या घाटासाठी साहेबांनी स- आम्हाला जे सहकार्य दाखवलं त्यामुळं आम्ही त्यांच्या पा खंबीरपणे त्यांच्या पाठीमागं उभे आहे.
हां ठीक आहे. दादा, तुमचं नाव काय?
अभिषेक शेगर.
शेखर. गाव कोणतं आहे?
चास.
चासगाव आहे. विधानसभेची निवडणूक आहे, तरुण युवा वर्ग, चासगावचा युवा वर्ग काय म्हणतोय सध्या?
वळसे पाटील.
वळसे पाटील. वळसे पाटील का बरं? आता नवीन वर्ग तर पूर्ण असं म्हणतोय का बदल झाला पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, आणि तुम्ही आज असं बोलताय म्हणजे
बदल कशासाठी पाहिजे?
हम्म.
ते आपले साहेबांनी कामं केले तेवढे, साहेबांची कामं आहे तेवढी तालुक्यात, बदल कशासाठी पाहिजे?
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बदल नाही झाला पाहिजे.
नाही.
मग आपलं युवा वर्ग कोणा मागे आहेत?
वळसे पाटील साहेब.
वळसे पाटील साहेब. काय काय कामं म्हणजे काय कामं केली आपली अशी काय आपण त्यांच्या मागे उभं राहायचं आता?
सगळे रस्ते, परत आपले आम्हाला घाटाला निधी दिला, आमच्या ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर आहे, रेडे समाज एक दर्जा दिला आहे, अशी लय.
हम्म. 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 हम्म.
परत चास नारोटीचा पूल ते मंजूर केलेला आहे, मग मंजूर झालेला आहे, काम सगळं ओके.
आमदार कोण होईल?
वळसे पाटील.
वळसे पाटील.